ब्रेकिंग न्यूज आपण या ठिकाणी पाहू शकता, लाडक्या बहिणींचा जून महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झालेला आहे. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपणापर्यंत माहिती सादर केली होती आणि त्या अनुषंगाने राज्य शासनाच्या वतीने जवळपास तीन हजार कोटी रुपयाचा जो निधी आहे तो बँकेंना वर्ग करण्यात आलेला होता आणि याच अनुषंगाने आज सकाळपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. जवळपास तीन हजार कोटी रुपये एवढा जो निधी आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. आज सकाळपासून हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत आणि संध्याकाळी आठ वाजेपर्यंत उर्वरित सर्व पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जातील. आपण जर पाहिलं असेल तर बऱ्याचशा महिलांना जे एस एम एस आहेत ते पैसे जमा झालेले आहेत. अशा प्रकारचा जो एस एम एस आहे तो शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. आता काही लाडक्या महिना महिला ज्या आहेत ते याच्यामध्ये वंचित राहिलेल्या आहेत, काही महिला ज्या आहेत त्या कट करण्यात आलेल्या आहेत. या महिलांची जी यादी आहे शासनाने सादर केलेली आहे. या व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये आपण हे कोणत्या महिला आहेत, कोणत्या महिला अपात्र झालेल्या आहेत याच्याबद्दलची जी माहिती आहे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. राज्य शासनाच्या वतीने याची जी यादी आहे ती सादर करण्यात आलेली आहे, परंतु ज्या पात्र महिला आहेत या पात्र महिलांच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते जमा करण्यात आलेले आहेत. आता अपात्र महिला कोणत्या आहेत याची देखील यादी जी आहे ती शासनाच्या वतीने सादर करण्यात आलेली आहे. आपण एकंदरीत जर पाहिलं दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी एवढा जो निधी आहे तो शासनाने बँकेंना वितरित केला होता आणि बँकेकडून हे जे पैसे आहेत ते दोन दिवसापूर्वीपासूनच जमा केले जात होते, परंतु त्याची जी प्रक्रिया आहे अतिशय संथ प्रक्रिया होती. परंतु आज सकाळपासून जर पाहिलं तर हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अगदी फास्टमध्ये जमा करण्याची जी प्रक्रिया आहे शासनाने राबवलेली आहे आणि सायंकाळी आठ वाजेपर्यंत हे जे पैसे आहेत ते सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जातील. तर याच्यामध्ये काही महिला ज्या आहेत ते अपात्र असणार आहेत. या व्यतिरिक्त महत्त्वाची जी अपडेट आहे, आता पुढील हप्ता जो आहे जर आपल्याला हवा असेल तर आपल्याला लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी करणं बंधनकारक असणार आहे. म्हणजे आपण आधार कार्ड बायोमेट्रिक किंवा फेस के वाय सी जर केली नाही तर आपल्याला जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना मिळणार नाही. याची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घेणं देखील महत्त्वाचं आहे. आता हा जो हप्ता आहे याच्यामध्ये कोणत्या महिला अपात्र असणार आहेत यामध्ये देखील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी ज्या आहेत ज्यांना पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ मिळतो त्यांना आता त्या याच्यामध्ये अपात्र असणार आहेत, त्यांना फक्त पाचशे रुपये एवढी जी रक्कम आहे तीच मिळणार आहे. या व्यतिरिक्त इन्कम टॅक्स रिटर्न धारक ज्या महिला असणार आहेत यांना देखील यामध्ये लाभ जो आहे तो मिळणार नाही. या व्यतिरिक्त जर शासकीय कर्मचारी जर कोणी असेल त्यांच्या कुटुंबामध्ये तर त्यांना देखील या योजनेमध्ये लाभ जो आहे तो मिळणार नाही. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आहे. इतर सर्व महिला ज्या आहेत त्यांना जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. आता बऱ्याचशा महिलांचं वय जे आहे पासष्टपेक्षा अधिक झालेलं आहे, त्यांना हे जे पैसे आहेत ते शासनाकडून दिले जात आहेत, परंतु त्यांचे देखील पैसे के वाय सी केल्याच्या नंतर बंद होणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट जी आहे उपलब्ध आहे.